नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. कळमनुरी विधानसभा मतदारसंघाअंतर्गत हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुका आणि औंढा तालुक्यातील येळेगाव आणि औंढा नागनाथ या दोन महसूल मंडळाचा समावेश होतो. तसेच हिंगोली तालुक्यातील सिरसम बुद्रुक आणि बसंबा या महसूल मंडळांचा देखील समावेश या कळमनुरी विधानसभा मतदारसंघाअंतर्गत होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या कळमनुरी विधानसभा मतदारसंघास त्र्याण्णव क्रमांक दिलेला आहे आणि या हिंगोलीच्या लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण हा कळमनुरी विधानसभा मतदारसंघ ॲरोच्या माध्यमातून दाखवलेला आहे. अगदी मध्यभागी असा हा कळमनुरी विधानसभा मतदारसंघ आहे. हिंगोली जिल्ह्यात तीन विधानसभा मतदारसंघ आहेत आणि म्हणून बाजूच्या यवतमाळ आणि नांदेड जिल्ह्यातून तीन विधानसभा मतदारसंघ घेऊन हा सहा विधानसभा मतदारसंघाचा हिंगोली लोकसभा मतदारसंघ तयार करण्यात आलेला आहे आणि त्या अंतर्गत हा कळमनुरी विधानसभा मतदारसंघ येतो. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या कळमनुरी विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे संतोष बांगर हे विजयी झाले होते. त्यांना ब्याऐंशी हजार पाचशे पंधरा मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे वंचित बहुजन आघाडीचे अजित मगर यांना सहासष्ट हजार एकशे सदतीस मते मिळाली होती. अशा प्रकारे सोळा हजार तीनशे अठ्याहत्तर मताच्या मताधिक्याने संतोष बांगर शिवसेनेचे उमेदवार या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या कळमनुरी विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. अजित मगर हे शेतकऱ्यांचे नेते आहेत. अनेक आंदोलनं, शेतकऱ्यांचे प्रश्न अजित मगर यांनी सोडवलेले असल्या कारणाने आणि वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी दिल्या कारणाने अजित मगर यांना मोठ्या प्रमाणावरती मतं मिळाली, परंतु निवडून येण्यात ते अपयशी ठरले. या कळमनुरी विधानसभा मतदारसंघात मुस्लिम, वंजारी, आदिवासी, ओबीसी समाज मोठ्या प्रमाणावरती आहे. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच प्रमुख पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार संतोष टारफे यांनी शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव केला होता. राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मते होती आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर शिवसेना भाजप यांची युती होती आणि युतीकडून ही जागा शिवसेनेला असल्या कारणाने शिवसेनेचे संतोष बांगर या मतदारसंघातून उमेदवार होते आणि त्यांनी वंचित बहुजन आघाडीचे अजित मगर यांचा पराभव केला होता. तर काँग्रेसचे उमेदवार संतोष टारफे हे तिसऱ्या क्रमांकावर होते. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात महायुती आणि महाआघाडी कायम राहील की दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.